आज मायक्रोफोन मायक्रोफोन कनेक्ट होत नाहीयेत, काहीतरी अडचण येते. सो सॉरी, आज तुम्हाला ऍडजस्ट करावं लागेल. I don't know काय झालं याला. I have to check, मी नंतर चेक करेन आणि नंतर सांगेन तुम्हाला. सो आजच्या इरिटेबल व्हॉइसमध्येच तुम्हाला मला ऍडजस्ट करावं लागेल. <laughs> काही अडचण नाही, सुरू तर करूया आपण. तर खूप लेट झालं, एक्सट्रीमली सॉरी फॉर that. आणि दुसरी गोष्ट, तुमचं आई आणि बाळ, तर at the rate Shubhada triple nine या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिस्टर शुभदा दीपक इथापे आपलं खूप खूप स्वागत करते. आई आणि बाळ याचा आजचा दहावा भाग असेल. आणि ॲक्च्युली मायक्रोफोन असूनही मी यूज करू शकत नाहीये, काहीतरी कनेक्टिव्हिटी प्रॉब्लेम आला असो. तर आज एक आवर्जून गोष्ट सांगण्यासारखी आहे की जीवन जीवन इतकं महत्त्वाचं आहे आपलं, तर त्या जीवनावर प्रेम करा. जीवन एकदाच असतं आणि हे जीवनावर प्रेम करा हे सांगण्याची वेळ येते तेव्हा आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं झालेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की कर्ज ही गोष्ट मरण्यासाठी एक कारण पुरेसं असावं का? काल एफ बीला एक पोस्ट पाहिली, सॉरी आवाज येत नाही. एफ बीला एक पोस्ट पाहिली काल, तर त्याच्यामध्ये ते नवरा बायकोनी, शिक्षक होते, शिक्षक, आणि तरीही ते म्हणजे त्यांनी निरोप घेतला जगाचा, आत्महत्या वगैरे केली. तर ह्या गोष्टी कुठपर्यंत मनाला पटतात, तर ह्या गोष्टी मनाला पटण्याच्याही पलीकडे आहेत. आणि मला असं वाटतं की जे शिक्षक हा पेशा असा आहे की तो विद्यार्थी घडवतो, म्हणजे स्वतःलाच जर इतका त्रास होत असेल तर आप विद्या म्हणजे स्वतः जर मानसिकदृष्ट्या सक्षम शिक्षकच नसेल तर कसं होईल पुढे जाऊन. जीवनावर प्रेम करा इतकंच सांगेन मी आज सुरुवातीला. म्हणजे माझी जाहिरात करत बसण्यापेक्षा मी तो विचार केला की जीवनाबद्दल बोलूया. तर आई आणि बाळ आजचा दहावा एपिसोड आहे. व्हॉइस इरिटेट असणार आहे, सो प्लीज समजून घ्या. आज माझा मायक्रोफोन कनेक्ट व्हायला अडचण आली काहीतरी, आणि काल तर एक व्हिडिओमध्ये आवाजच नाही आला. एक सेकंद हा, गाड्या आज एवढे प्रसंग आहेत. हा मनीषा नमस्ते. ऍक्च्युली आज एवढे प्रसंग आहेत की आज अडचणीच अडचणी येत आहेत. सो ठीक आहे, यातून आपण पुढे जाऊ. आणि माझा मायक्रोफोन कनेक्ट होऊ शकला नाहीये, सो माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल. Extremely sorry for that. <laughs> I will I will see this after after the video. आता महत्वाचं असं आहे की मला साडे अकरा वाजता आहे मला, तर त्यां एक जणांचा फोन येणार आहे.
त्यामुळे माझा अकरा वाजताचा जो एपिसोड आहे माझा सिरीज मधला दहावा एपिसोड आहे आपला आज. तर आई आणि बाळ हे नातं त्याच्याबद्दल आपण बोलत आहोत. तर याच्यामध्ये बोलताना सागर ढोरे, नमस्ते. तर नमस्ते दादा, आज आई आणि बाळ बाळ ही सिरीज आपली चालली आहे. त्याच्या आधी आपली बिझनेस हेल्पलाईन म्हणून सिरीज होती, त्यानंतर नोकरीविषयक सिरीज होती. तर बऱ्याच ॲडवाईस देत असते मी, पेड ॲडवाईस देत असते. तर काल फेसबुकला मला एक हे दिसलं की आत्महत्या त्यांनी केली, तर तसं करू नका. एक पेड मरायच्या आधी, डिसिजन घेण्याआधी माझ्या अडीचशे रुपये घालवा आणि माझ्याशी बोला, मी तुम्हाला हेल्प करेन. काहीतरी लोन होतं त्यांचं, तर लोन होतं त्यामुळं त्यांनी हे केलं. पण म्हणजे मी काय तुमचं लोन कमी करत नाही किंवा मी खूप पैसेवाली वगैरे हा काहीच विषय नाही आहे. बट मला मीही ते फेस केले, मी त्या फेजमधून गेलेले आहे, मी अडचणींना सामोरं गेलेले आहे. सो त्या लोनमधून बाहेर पडताना काय केलं पाहिजे, कशा स्टेप्स घ्यायच्या, पॅनिक न होता डिसिजन कसे घ्यायचे, या छोट्या छोट्या गोष्टी मी स्वतः त्या अंमलात अंमलात आणलेल्या आहेत आणि त्यामुळं तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. ॲटलिस्ट हात जोडून विनंती करते की स्वतःच्या जीवनापेक्षा म्हणजे करोडो असू दे, तुमचा अब्जोवधी कर्ज असू दे, पण तुमच्या लाईफपेक्षा लाईफ अनमोल. म्हणजे तुम्ही काही लाखांसाठी, काही करोडोंसाठी समजू आपण की तुमचं आयुष्य तुम्हाला माहीतच नाहीये काय आहे ते. म्हणजे इतकं सोपं वाटतं का बरं? आपण कुणी मरून परत आले का, किंवा मेल्यानंतर पुढं काय होणार हे आपल्याला माहित आहे का? अ, कोण आहे? जोहा, नमस्ते. तर आपल्याला मेल्यानंतर काय होणार आहे प्रत्यक्ष मेल्यावरच कळेल. पण तुम्ही इथून पळून का जाता? घाबरायचे कशाला? बर, लोन आपण सही केली असेल तेव्हा ते लोन सँक्शन झालं, किंवा आपली काहीतरी त्याला अथॉरिटी असेल किंवा काहीतरी आपण त्याला तुम्ही परवानगी दिली असेल तेव्हा ते लोन झालं असेल ना, का असं झालंय? बरं ठीक आहे, तुम्ही स्वतःसाठी नाही केलं, दुसऱ्यांसाठी केलं असेल, पण ठीक आहे ना, तुमच्या जीवनापेक्षा ते खूप मोठं आहे का? सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगते, आपण जिवंत आहोत तोपर्यंतच रिकव्हरीवाला त्रास देतो, बरोबर? याचा अर्थ तुमचं जिवंत असणं महत्वाचं आहे. मग तुम्ही प्रश्नांपासून पळून गेलात की ती रिकव्हरी लोन भरायला लागणार आहे असं वाटतं का तुम्हाला? तुम्हाला असं माहिती आहे का की कित्येक जन्म तुम्ही ती ते लोन फेडण्यासाठी परत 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 येताय आणि ते न फेडताच आत्महत्या करताय, हे आपल्याला सांगितलं तर तर तुमचं शास्त्रोक्त पद्धतीने पाहते मी आणि त्यानंतर मग म्हणजे थोडक्यात अंदाज घेते आणि मग नंतर मी गाईडलाईन करते. सो अडीचशे रुपये फी घेऊन मी सल्ले सगळे देत असते, सगळ्या प्रकारचे सल्ले. ते स्टेटसला बघा, सबस्क्राईब करा युट्यूबला. आणि मला आज महत्त्वाचा फोकस आहे माझा आई आणि बाळ ह्या सिरीजवर दहावा भाग आहे. तर दहाव्या भागामध्ये आपण वळताना काल जो विषय चालला होता आपला, मुलांना ॲडमिशन घेऊन शिक्षण देतो आपण, मुलांना तुम्ही मराठी मीडियमलाच घाला हा माझा आग्रह आहे, शेवटी तुमची इच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही लँग्वेजला घाला, काही करा, तो तुमचा वैयक्तिक समजा प्रश्न धरला क्षणभर, तर मुलं एज्युकेशन एज्युकेटेड होण्यात किंवा शैक्षणिकदृष्ट्या प्रगल्भ किंवा शैक्षणिकदृष्ट्या डिपेंडंट होण्यात, तर जेव्हा इंडिपेंडंटली तुम्ही त्या मुलांचा आर्थिक इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या विचार करता की स्पोर्ट, आता शारीरिक सुद्धा आपण फिजिकली फिट ठेवायला प्रयत्न करतोय, तो विचार करतो, तसंच मुलं मनाने कणखर व्हायला हवी आहेत हाही विचार होणं आता गरजेचं आहे. आणि त्यासाठी अध्यात्म हा एकच पर्याय आहे. तर अध्यात्मासाठी काय, तुम्हाला त्याच्या गळ्यात माळ घालून त्याला हरिपाठाला पाठवायचंय का, त्याच्या गळ्यात माळ घालून त्याला कुठेतरी संन्यासी बनवायचंय का? ऑफकोर्स नाही. तर ह्या गोष्टींसाठी तुम्हाला थोड्या छोट्या छोट्या स्टेप्स, थेंबे थेंबे तळे साचे, कुठेतरी आपल्या घरामध्ये, भले तुम्ही नास्तिक असाल पण घरामध्ये कुठंतरी एक धून लावा, झोपलेले सगळे तरी धून लावून ठेवा. तर ते एक झोपले माणूस झोपलेला असतो तो जिवंत असतो ना, त्याचा आत्मा जागा असतो, ते सुश्राव्य होतं, त्याचा आत्मा सुखवत असतो. लोक झोपले तेव्हाच लावून ठेवा, असं सॉफ्ट व्हॉइसमध्ये मेडिटेशनचा आवाज, एखादी तुमच्या आवडीच्या देवाचं लावा, एखादं सॉफ्ट भजन लावा. आणि खरंच हनुमान चाळीसा सुपर फास्ट तुम्ही, म्हणजे मी जाहिरात करत नाहीये त्याची, तर ते तुम्ही लावून पहा, त्याचाही तुम्हाला भरपूर इम्पॅक्ट होतो. रामरक्षा ऐका, तुम्ही मुस्लिम असाल तर तुमच्या भाषेत कुठला असेल, तुमची ती अजानच असते, पण हे जे म्युझिक, सॉफ्ट म्युझिक आहे, कीर्तन आहे, ती काही वेडी आहेत का लोक? आणि खूप मनाचा कणखरपणा मुलांना येतो. आणि मातांनो, आपण बाळ खात नाही म्हणून त्याला आपण काय करत असतो, मोबाईल देतो, चालतं मोबाईलमध्ये खाईल तरी. पण विचार करा, एक परवा मी व्हिडिओ पाहिला, तर त्याच्यामध्ये आपली जी शरीरात जी चक्र आहेत, मोबाईल पाहताना ती सगळी चक्र बंद होत असतात असं त्याच्यात दाखवलं. आणि त्यांनी ते लिटरली प्रूफ केलं की ते कसला तरी कॉईल होती ती, आणि ते प्रूफ करत होते की मोबाईल घेतला की ती सगळी चक्र बंद होती आपल्या शरीरातली, आणि त्याने पुस्तक घेतलं की सगळी बऱ्यापैकी चक्र सगळी ऑन झाली. सो आपण लहान मुलांना मोबाईल देऊन तुम्ही त्याला फिडिंग करता, भरवता, काही तुम्ही खाऊ घालत असता, तर विचार करा की त्याच्या त्याला ते पचणार आहे का, त्याच्या ते अंगी लागणार आहे का, सूक्ष्म विचार करा. त्यासाठी तुम्हाला ऑप्शन शोधावाच लागेल. तुम्ही गोष्ट सांगा, तुम्ही गाणी गा, डान्स करा, तुमच्या मुलाला कसं वळण लावायचे तुमच्या हातात आहे. मला एक सांगा, त्या बाळाची आई वडील तुम्ही असता का ते बाळ तुमचं आई वडील असतं?
आपण सर्वस्वी ठरवू शकतो ना त्याला सवय कशी लावायची ते. आपल्या बाळाला कसं सवय लावायची लहानपणी, ठीक आहे, एक आठ दहा वर्षानंतर मुलं तुमचं नाहीत ऐकणार, पण त्याच्या आधी त्याला फिडिंग करताना, खाऊ घालताना आपलं पूर्णतः आपला कंट्रोल त्याच्यावर असतो.
बोला की. आत्ताच्या
सो आपल्याला ते माहीत हवं आणि त्यासाठी तुम्ही स्पेशल पॅरेंटिंगचे कोचेस करू नका.
आत्ताच्या
पॅरेंटिंगच्या क्लासेसपेक्षा दोनशे अडीचशे रुपये फी काय असेल माझी, तुम्हाला मी घेते, त्याचे सल्ले तुम्हाला मी देते. तर तुमचे पैसे वाचवायचे असतील तर अगदी तो तेही पैसे नसतील, म्हणजे मी तळागाळातल्या लोकांसाठी किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये त्यांच्यासाठीच मी हे चॅनेल चालवत आहे. की आता समजा मी पॉडकास्ट केला किंवा तिथे मी एक ऑफिशियल अगदी सुरू केलं तर त्याची जी फी वाढत राहील, त्यापेक्षा मी दोन अडीचशे रुपये फी घेते आणि तुम्हाला ॲडवाईस देते की जे ॲडवाईस तुम्हाला नक्कीच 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 बेनिफिशियल होतात. असेच सहज बोलता बोलता जे आपण ॲडवाईस देत असतो ते जर एखाद्याच्या लाईफमध्ये जात असतील, त्यांना यूज होत असेल तर का नाही की ज्यांना गरज आहे त्यांना स्पेसिफिक त्या पर्सनला द्यावा. तुमच्या बिझनेस रिलेटेड मी हेल्प ॲडवाईस देऊ शकते, तुमच्या जॉब रिलेटेड मी ॲडवाईस देऊ शकते, because मी स्वतः ते केलेलं आहे. ज्या ज्या गोष्टीमधून मी गेलेली आहे, ज्या ज्या गोष्टीमधून मला एक्सपर्ट एक्सपर्ट मी त्याच्यात झालेली आहे, सो अगदी सहजरित्या सुलभ भाषेमध्ये तुम्हाला मी ते सांगू शकते. आणि जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की नाही आता खूप लोन झाले, आता मी काय करू, तर इथं मी आहे, ही तुमची ताई इथं आहे. तुम्ही नेव्हर गिव्ह अप, कधीच तुम्ही असा विचार करू नका की आता आपण याच्यातून हे सगळं सोडावं आणि थांबावं, तर असं कधीच वाटू नका. ही राणीताई तुमची जिवंत आहे. मी कोण महान नाहीये, मी कोण महान नाहीये, पण मी माझ्या लाईफमध्ये एक प्रत्येक जण प्रसंग काढतो, तर मी माझ्या लाईफमध्ये पण प्रचंड प्रसंग काढलेले आहेत आणि प्रत्येक प्रसंगामध्ये मी तितक्याच नव्यानं उभी राहिले आणि अजून प्रसंग येत आहेत. तर कदाचित माझं लाईफ मला असं मी आता अर्थ काढते, जेव्हापासून मी म्हणजे स्वतःकडं म्हणजे दुसरे जग बघ बघण्यापेक्षा स्वतःला पहा, जेव्हापासून मी माझं लाईफकडं एक अभ्यास करायचा सुरुवात केला तर माझ्यातले दुर्गुण किंवा माझ्यातले चांगले गुण ह्याचाही मी अभ्यास केला आणि ह्या गोष्टींमध्ये माझ्या लक्षात असं आलं की तुझा माझा जन्म कशासाठी आहे, तर तो फोकस केला मी की आपल्या मनात एखादा विचार का येतो किंवा का टाकला जातो, तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या गोष्टी, येणारे एक्सपिरियन्स, त्याला काहीतरी रिझन असतं आणि नंतर आपण फेस आउट होतो. एक अशी स्टेज येते लाईफमध्ये की त्या लाईफ त्या स्टेजमध्ये तुम्हाला असं वाटतं की नाही नाही नाही, मला काहीतरी माझं रिझन, मी याच्यासाठी माझा जन्म नाहीये. म्हणजे थोडक्यात नवऱ्याच्या शिव्या खायसाठी माझा जन्म आहे का? नक्कीच नाही. नवऱ्याचा मार खाण्यासाठी माझा जन्म आहे का? नक्कीच नाही. स्कूलमध्ये किंवा माझ्या बॉसनं मला जोडे देण्याचा, म्हणजे बॉसनं मला शिव्या घालण्यासाठी माझा जन्म आहे का? कधीच नाही. नवऱ्यानं
अगं ते आहेत का घरी?
गेले साईटवर. माझ्या आज येतील बहुतेक लवकर. माझ्यासाठी म्हणजे माझ्या नवऱ्याने मला शिव्या घालण्यासाठी माझा जन्म आहे का? नक्कीच नाही. बॉसने ओरडायचा जन्म आहे का? नाही. माझा कोणाशी शत्रुत्व करण्यासाठी माझा जन्म आहे का? कधीच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मुलाला शिकवता आल्या पाहिजेत. आता समजा तुम्ही म्हणाल तुम्ही स्वतःच्या मुलाला काय शिकवलं, तर माझा मुलगा टीनेजमध्ये आहे. टीनेजमध्ये बऱ्यापैकी व्यक्-, व्यक्तिमत्व घडलेलं असतं मुलांचं. टीनेजमध्ये मुलं फारसं ऐकण्याच्या भानगडीत पडत नाही, because आपण जे सांगत असतो आपण स्वतः तिथे सिद्ध झालेलो आहोत का? कधीच नाही. अजून आपले स्ट्रगल जर चालू आहे तर हा मार्ग सक्सेसच्या दृष्टीने योग्य आहे हे आपण सांगू ठामपणे सांगू शकतो का? तुमची मुलं दहावीला आहेत, तुमची मुलं बारावीला आहेत, तुम्ही त्यांना सांगता तू शाळा शिक, तू अभ्यास कर, तू हे कर, पण तुम्ही खात्रीनं सांगू शकता का की तो डॉक्टर झाल्यानंतर तो अमर होणार आहे? तो इंजिनियर झाला, तो I T officer झाला, तो पैशासाठी पूर्णतः आर्थिकदृष्ट्या पूर्णतः तो सक्षम झाला, पण तरीही तो का आत्महत्या करतो की तो किंवा ती का आत्महत्या करते? त्यांचं लव्ह मॅरेज होईल का अरेंज मॅरेज होईल? आपण आपल्या मुलांच्या लाईफवर कंट्रोल कुठवर करू शकतो? एक तर आपण आईवडील झालो आहोत ही गोष्ट, आता हे थोडंसं पॅरेंटिंगच होते, पण आई आणि बाळमध्ये हा सेक्शन येतोच आहे. तर आपण आईवडील झालो आहोत म्हणजे आपले आपल्या मालकीची ती वस्तू नसते, आपल्याला दिलेली एक संधी आहे, आपल्याला तो जो एक आपल्याला ते एक पोस्ट दिलेली आहे, ती पोस्ट असते ती साधी पोस्ट नसते. एक व्यक्ती घडवण्यासाठी तुमच्याकडे जे असणारं बेस्ट त्याला देण्यासाठी तुम्हाला ती दिलेली संधी असते. तर तुमच्याकडचं जे जे बेस्ट आहे ते ते त्याला द्यायचं आणि त्याला त्याला किंवा तिला आधीपासूनच सांगायचं, <coughs> बाळ माझ्यातलं जे चांगलं आहे ते घे, मी मी कम्प्लीट नाहीये, नेव्हर, कोणच कम्प्लीट नसतं. पण मग आपले विचार, आपले डिसिजन्स आपण मुलांच्यावर थोपवतो आणि कधी कधी ते चांगलं झालं तर ठीक आहे, पण ते विचार, ते डिसिजन्स बरेचदा थोपवून मन मारून मुलं जगतात. पेक्षा त्याचे निर्णय त्याला घेऊ देत. एकच अट ठेवा की मला तुझ्यामुळं माझी मान खाली जाईल, समाजात मला कुठं कमी पण येईल, मला असं फक्त करू नको. काही रिस्ट्रिक्शन्स ठेवा, काही गोष्टी न बोलता स्वतःच्या वागण्यातून दिसू देत, तर बऱ्याच गोष्टी बोलायच्या वाचतात.
तुमचं बिहेवियर बघूनच मुलं शिकत असतात. Values can not be taught, they have to be bought. तर संस्कार हे अशी वाटण्याची गोष्ट नाहीये, संस्कार ही एक तास बसून घेण्याची गोष्ट नाहीये. संस्कार हा विषय येतो तेव्हा ते तुमच्या किंवा त्यांच्या त्यांना जे पर्सन आवडतात, जे पर्सनच्या सोबत राहताना त्यांना सिक्युअर फील येतं, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जास्त प्रभाव त्यांच्यावर होतो. मी प्रत्येक वेळी माझं उदाहरण देते, तर माझ्या बाबतीमध्ये माझ्यावर माझ्या आईचा, वडिलांचा, आजोबांचा, आजीचा यांचे प्रभाव तर होतेच, सोबत आपले काका असतात, आत्तू असते, आपल्या फॅमिलीमधल्या बऱ्याच लोकांचा पॉझिटिव्ह प्रभाव असतो, निगेटिव्ह प्रभाव सुद्धा असणारी लोक असतात, निगेटिव्ह व्यक्तिमत्वही लाईफमध्ये असतात. सोबत या सगळ्यांचा सारासार विचार करून ते बाळ नवीन व्यक्तिमत्व उदयास येत असतं, त्याची स्पेसिफिक स्वतःची मतं तयार होत असतात. मग ही मतं तयार होताना मग काही लोकांच्या बाबतीत त्याच्या मनात कायमस्वरूपी राग बसतो. तो राग तो कधी कधी व्यक्त करू शकतो किंवा करू शकत नाही. मग अशा वेळी एका आईची भूमिका अशी होते की आपण त्याला मित्र म्हणूनच राहावं लागतं. आता योगायोगानं म्हणजे सेकंड चान्स आम्ही घेतला नाही, आम्ही बा सोमवारच थांबवलं, बाकी आमचे बारीक बरेच अडचणी होत्या, काहीतरी असेल प्रॉब्लेम. तर हे खूप चुकीचा डिसिजन माझा होता आणि आहे, तो मी मान्य करते. पण ॲटलिस्ट त्याला जिवंत ठेवलं किंवा त्याला आई दिसली ही त्याच्यासाठी पुष्कळ गोष्ट आहे. म्हणजे काहीच नसण्यापेक्षा काहीतरी आहे. तर तेव्हा आमची आर्थिक परिस्थिती पण नव्हती की मी हे सगळ्या गोष्टी करेन, असं बरंच काय काय होतं. पण ठीक आहे, काही अडचण नाहीये. आणि मला असं कळत होतं की ह्याचीच एवढी मी मानसिकदृष्ट्या हाल करते तर दुसऱ्या मुलाची जबाबदारी वगैरे घेऊ शकणार नाही. बट त्याच्यात अन्याय असा झाला की त्याला त्याच्या दृष्टीने किंवा त्याच्यासाठी त्याला एक इमोशन एक्सप्रेस करणं, म्हणजे आत्ता सिच्युएशनला, माझ्या सिच्युएशनला मला जरा जरी काही इमोशनली वाटलं किंवा काय वाटलंच तर मी लगेच माझ्या भावांशी बोलते, माझ्या दिरांशी बोलते. तर ती जी एक अटॅचमेंट आहे, म्हणजे माहेरच्यांच्या बाबतीत असेल तर मी माझ्या भावाशी बोलेन, माझ्या करिअरच्या बाबतीत, माझ्या सासरच्यांच्या बाबतीत असेल तर मी इझिली माझ्या दिरांशी बोलते. सो ही जी कुठेतरी कनेक्शन असतं आपलं, तर हे कनेक्शन बॉन्ड होण्यासाठी गरजेचं असतं. अदरवाईज मुलं एकटी पडतात. माझ्या सोमच्या बाबतीत मला तेच झालं की म्हणजे मी त्याच्यासाठी आज आवाजाचा गोंधळ आहे सगळा, हे बंद चालतच नाही येत आज, काय झालं I don't know, I check करते, सो समजून घ्या थोडं. नंतर कनेक्शन हे बॉन्डिंग गरजेचं असतं, कारण इमोशन्स एक्सप्रेस होण्यासाठी त्यांना कोणतरी जवळचं हक्काचं की चूक झाली तरी मी सांगू शकेन, तर मग मला पर्याय नव्हता. मी माझ्या मुलाची मैत्रीण होण्याचा मी डिसिजन घेतला आणि मी त्याच्याशी खेळ खेळताना मी म्हणजे त्याचं विश्व सगळं मी व्यापलं होतं. मग आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा झाला की याच्यामध्ये मग त्याला मी जवळजवळ सातवीतच होता तेव्हा त्याला समोर बसवलं. क्लासेस तर घेत होते, बोर्ड होता मोठा, त्याला त्या फळ्यावर सगळी ड्रॉ ड्रॉइंग केलं आणि त्याला दाखवलं असं असं असं. तर तुझं एज काय आहे आता, तुला मुली आवडणार, मुली मुलींना असं सांगू शकतो आपण मुलं आवडणार. बी फ्रँक म्हटलं मी डॉक्टर आहे, मी आई आहे म्हणून बोलू नकोस, समजू नकोस, मी डॉक्टर आहे असं समज की तू डॉक्टरकडे आलास ॲज अ डॉक्टर. आणि त्याला मी ॲज अ पेशंट म्हणजे माझा क्लायंट असं समजून मी त्याला सगळं त्याच्या वयाला झेपेल एवढं त्याला ते नॉलेज दिलं की तुला अट्रॅक्शन वाटेल. पौगंड अवस्थेतील मुलं असतात, किशोरावस्थेतील मुलं असतात. आपल्या आपल्या वेळी आठवा, आपण ह्या गोष्टीच्या लपवून ठेवतो. आपल्या वेळी आठवा, आपण हे ज्ञान कसं मिळवलं, चोरूनच घेतलं ना. ह्याचं त्याचं बघ, चोरूनच वाच, ऐकायला मिळते का बघ, हे विषय चोरून ऐकायचे, ह्याच गोष्टी होत्या ना, दुसरं काय होतं. मग यांना काय एक्सपोज करायचंय का? आता ऍडव्हान्स आहेत सगळे, मोबाईल उघडला की धाड धाड. पण ॲज अ पॅरेंट हक्काने आपण बघा आता किशोरावस्थेतील मुलांकडे आपण जाऊया आई आणि बाळमध्ये. तर ॲज अ पॅरेंट आपण आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला, आपल्या पाल्याला आपल्या विश्वासात घेऊन जर मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये ठेवून त्यांना हे सगळं आपण त्यांना समजून सांगितलं, असं असं होतं मग, आणि ही गोष्ट सुंदर आहे, असं नाही की खूप अपराध आहे, त्या गोष्टीला एक जे विभत्स रूप दिले, तर या सगळ्यासाठी ठराविक एज लागते, ठराविक शरीराचा अजून लहान आहेस तू, ह्या गोष्टी तुला दिसतील तर ते त्याच्यातले जे सौंदर्य आहे, त्याच्यातला तुझा जो इंटरेस्ट आहे तो सगळा निघून जाईल. आणि जी गोष्ट सुंदर आहे ती किंवा सहज सुलभ आहे, नैसर्गिकरित्या आहे, ती गोष्ट ही फार घाणेरडं स्वरूप घेऊ शकते. त्याच्यातून फार मोठं मोठे मोठे दुर्घटना तर घडतातच, काही हेच नाहीये की व्यभिचार जो माजलाय, तर त्याच्यासाठी टाळा घालण्यासाठी आपल्याला हा एकच पर्याय आहे. Be frank with your childrens, okay. As a एक मित्र म्हणून, मैत्रीण म्हणून तुम्ही त्याच्याशी स्वतःहून बोला, त्याला बोलतं करा, कम्युनिकेशन ठेवा आणि लँग्वेज व्यवस्थित ठेवून किंवा व्यवस्थित बोलून हा विषय सहज सोप्या पद्धतीने आपण शिकवू शकतो मुलांना. आणि मग ते चोरून पाहणे की लपून एखादी गोष्ट पाहणे ह्या गोष्टी टाळता येतात. आणि ह्याच्यावर कसं होतं आता इथपर्यंत की आता माझा मुलगा स्वतःच्या सांगते मी तुम्हाला की एकोणीस वर्ष त्याचा तर चालू आहे. तर मग आता समजा एखादा सीन आला मोबाईलमध्ये पिक्चर बघताना किंवा काय ते सीन, आता ते तर सर्रास झालेत, तर त्याला स्किप करावे लागत नाही. आता कालच तो कुठली तरी सिरीज बघत होता, तर ते चाललं होतं. म्हटलं काय रे याच्यात पण आहे का? तर मला म्हटलं अगं आई आता हे कॉमन आहे, सगळीकडे हेच असते, ते दाखवतातच. म्हणजे त्यांना हे स्पष्ट मला क्लिअर केलं की असं होतं. म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे अगदी सहज, म्हणजे एखादी आपण <coughs> नॅचरल गोष्ट कशी असते इतक्या सहज, म्हणजे त्याच्यात त्याला कुठं लाज वाटली नाही किंवा तो विषय कसा बोलावा आईसमोर किंवा आई आहे आता. तर म्हणजे आम्ही दोघं जेवत होतो आणि त्याचा तो ती सिरियल चालली होती. ऑटोमॅटिकली मी म्हणलं नाही मी पण बघूया, आपण दोघं मिळून बघूया. मग ते बघताना नेमका तो सीन आला, त्याने तो स्किप नाही केला. मग आम्ही दोघं गप्पा मारत बसलो, मग तो सीन बघत नाही बसलो, आम्ही गप्पा मारत बसलो. म्हणलं हे असं सर्रास होतं, कुठं सगळीकडे तेच आहे. पण त्याला हे माहीत झाले आता की हे मला ठराविक वयानंतर करायचंय किंवा ही गोष्ट मला हिने सांगितलेली आहे, याचे या गोष्टी ही गोष्ट आनंद म्हणजे नुसती जबाबदारीची आहे, ही गोष्ट बाकी फालतू नाहीये. चुकला असेल तो, नाही असं नाही, त्याच्या लाईफमध्ये तो कुठेही चुकला असेल, सगळ्याच गोष्टी शेअर केल्या नसतीलही. सांगते ना की ती एक गोष्ट आहे की मी त्याला भावनिकदृष्ट्या भावंड जे न देऊ देऊ शकले मी, तर त्याचं रिझन माझं वेगळं होतं. सो आम्ही थांब एकाच बाळावर थांबलो होतो. विचार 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 करून तो डिसिजन घेतला होता, पण चुकीचं आहे. पण तुमच्याकडे तसं असेल, जर पॉसिबल असेल दुसऱ्या बाळाचा चान्स घ्या. मला करिअर अडत नव्हतं माझं, माझ्या आर्थिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या कसलीच माझी तयारी नव्हती. सो आम्ही थांबलो होतो. आणि दुसरा बेनिफिट असा होता की आम्ही एकुलता एक नव्हतो, दोन दीर आहेत माझे, मग त्यांची मुलं आहेत किंवा अजून फॅमिली फार मोठी आहे, मग ती भावंड त्याच्यासाठी इमोशनली अटॅच आहेत. सो नंतर नंतर आता त्याला अडचण नाही येत की आता तो आहे, बॉन्डिंग त्याचं छान झालेलं आहे. त्यामुळं एवढंसं पूर्णतः एकटा असा नाही येतो, असा विषय. तर आज आपण इथेच थांबूया, कारण मला तो फोन करायचा आहे. तर तेही सल्ले ॲडवायसेस देते मी. तुमच्या बिझनेसशी असू दे, जीवनाशी रिलेटेड असू दे, तुमच्या मुलांबद्दल असेल, पॅरेंटिंगचा असेल, कोणताही तुम्हाला ॲडवाईस देते मी. सोबत तुमच्या बिझनेसमध्ये हेल्पलाईन हवी असेल, तुम्हाला एखादा नवीन उद्योग चालू करायचा आहे, त्यासाठी लोन कसं घ्यायचं, बरं ठीक आहे, सगळं तुमचं चालू आहे, तुम्ही लोन घेतले ते फेडायचं कसं, बरं ते आता सगळे हप्त्यांचे येत आहेत, मग टेन्शन घेऊन आत्महत्या करत बसू नका बाबांनो, हात जोडते. एक एकदा बोला, म्हणजे मी कोण महान नाहीये, पण मी त्यातून आलेली, लोन वगैरे सगळं झालेलं आहे, सगळ्यातून पाहून मी आहे, उतरली आहे, अर्ध चाललंय, अर्ध चालतंय, अर्ध जाईल. आता दोन टाइम खाण्याची सोय करू शकतो ना आपण, करू शकतो ना, it's okay. प्रसंग येतो ते आपल्या लाईफमध्ये, प्रसंग येतो ते आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच, असं काही नाही.
मग त्यासाठी काय करायचं? तर ते आता मी ॲडवाईसच्या ह्याच्यामध्ये जाईल माझं. तर आई आणि बाळ आणि ही सिरीज अजून दोन दिवस चालेल, उद्या आणि परवा लास्ट असेल. त्यानंतर आपली एज्युकेशनल सिरीज चालू होणार आहे. सबस्क्राईब करून ठेवा चॅनल, तर तुम्हाला त्याचा खूप बेनिफिट होईल. बरेच विषय, बऱ्याच सिरीज घेऊन येत असते, तर नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकला आपलं माझं नॉर्मल अकाउंट आहे, शुभदा रमाकांत शिंदे, लग्नाच्या आधीचं अकाउंट आहे ते माझं. आणि मी मुद्दाम तेच तसंच ठेवलंय, कारण माझ्या माहेरच्या लोकांना कळलं पाहिजे ना की मी आहे म्हणून, कारण टोपण नाव राणी आहे माझं. आणि शुभदा रमाकांत शिंदे मी ते तसंच ठेवले. आणि माझं जे बिझनेस प्रोफाईल आहे तर त्याच्या ते Shubhada trip at the rate Shubhada triple nine fan followers म्हणून माझं ऑफिशियल पेज आहे. त्या पेजला फॉलो करा, कारण ते सगळे याचे फॉरेनचे ग्रुप आहेत त्याला अटॅच. सो फ्युचरमध्ये म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये मराठी, अमेरिकेमध्ये मराठी, असं असं थोडंसं स्वरूप आहे त्याचं. So at the rate Shubhada triple nine fan followers म्हणून तुम्हाला फेसबुकला पण ते पेज दिसेल, फॉलो करा. इन्स्टाला पण तोच आहे, पण ते इन्स्टा मी फारसे यूज करत नाही, ते सगळे ऑटोमॅटिक रील तिकडे जात असतात. तुम्हाला कोणताही अडचण आली तर तुम्ही नक्की हेल्प घ्या. दोनशे अडीचशे रुपये काहीच नाही ते तुमच्या जीवनापेक्षा. एक मिनिट, आपण थोडंसं पाच मिनिट चाटला वेळ देऊया. मनजीत महेश ना, मनीष नमस्ते. सागर गोरे नमस्ते. संजय दादा पाटील, अरे वा, नमस्ते नमस्ते नमस्ते. कशा आहात दादा? आता आहात का लाईव्ह? नमस्ते नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आणि धन्यवाद. आवर्जून लाईव्ह दिसले की तुम्ही बोलता. <laughs> नमस्ते दादा, कशा आहात? गेले वाटतं लाईव्ह मधून गेले दादा. सॉरी हा, मी आज म्हणजे माझं लक्ष नाहीये, मी खूप पॅनिक झाले होते. माझंच थोडंसं मी ते काल पोस्ट वाचली, दोघं नवरा बायकोंनी सुसाईड केलं. मी एवढं सांगते, ओरडून ओरडून सांगते, माझा नंबर द्या त्यांना, नव्याण्णव सत्तर सत्तावीस सत्याऐंशी एकाहत्तर. एवढं जीवन सोपं आहे का हो? नाही, वाचली पाहिजेत जीवन, वाचवली पाहिजेत. असं किडामुंगीसारखं मरायला जन्म आहे का? फेस करा ना. प्रश्नांपेक्षा, माणसापेक्षा, माणसानं पैसे निर्माण केले का पैशाने माणूस निर्माण केलाय? असं काय आहे की नाही करू शकत तुम्ही? अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला अशक्य आहे? तुमचा इन्कमपेक्षा आउटगोइंग जास्त झालंय, तुमचा लोन झालाय, काय हप्ते जात नाही, ठीक आहे. तुमचं येऊन कोण खून करणार आहे का? तो व्याज वाढवेल, चक्री व्याज वाढवेल, वा चक्री व्याज वाढवेल, वस्तू नेतील, काढून नेतील, इज्जत जाईल.
ह्याच्यापेक्षा वेगळं काय होईल तुमचं? मला एक सांगा, तुमचं लोन आहे, तुमचं येऊन कोणी खून करणार आहे का? फोन करतील, हॅरेसमेंट करतील, है ना? ह्याच्यापेक्षा वेगळं काय आहे? प्लीज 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 माझा नंबर द्या, डबल नाईन सेवन झिरो नव्याण्णव टू सेवन एट सेवन. आज एवढ्या अडचणी आल्यात ना व्हिडिओ बनवताना की आजचा <laughs> लक्षातच राहील आजचा आज आज सेशन. खूप अडचणी आल्यात आज. होत राहतं, खूप तो अच्छा होणार, खूप काही चांगलं होणार असेल ना की अशा बऱ्याच अडचणी येतात. काय काही होऊ देत, बी पॉझिटिव्ह, जो होत आहे वो अच्छे के लिए होत आहे. कधीही पॉझिटिव्ह राहायला शिका, खूप सोपं होतं आयुष्य. हे बघा, आलेला प्रसंग तर सोसायचाच असतो. यान ज्ञान काही जे काय झाले ते आपल्याच कर्माचे फळ असतात. हे तर ॲग्री आहे, ठीक आहे, दुसऱ्याने केलेल्या कर्माचे फळ असतात. म्हणजे आलंय ते तर निस्तरणं आलं ना. पळून जाऊन काय होतं? आत्महत्या केली की संपलं, थांबला तुम्ही. नंतर झाडाच्या जन्माला जात आहे. झाडाच्या जन्माला गेलं तर झाडं कशी आपण तोडतो का झाडं? आता तर वृक्ष तोडायचेच नाही की नाही. दोनशे दोनशे वृक्ष वर्ष पण जगावं लागतंय त्या झाडाचं जन्माला गेला तर. प्राणी झाला, वाघ झाला, सिंह झाला, तर म्हणतो ना आपण हे वाघ आहे, अरे वाघ मरतो कसा बघ. सिंह आहे, स्वतःला सिंह बनवणारे, स्वतःला वाघ बनवणारे मरतात कसे बघा. म्हणजे खरोखरचे वाघ सिंह कसे कसे मरतात. श्वापदांच्या जन्माला जाणं सुखाचं आहे का हो? ताकद आहे तोपर्यंत काय शिकार करू नाही शकला की किती उपाशी, सोपं आहे. वाघ बोलू लागला तर, सिंह बोलू लागला तर. <laughs>